WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी बापाजी महाराज वायगणकर, धर्मजागरण कोल्हापूर शहर संयोजक. ही यात्रा ज्या लोकांना रेणुका आई रेणुका मातेचं दर्शन घेता येत नाही किंवा डोंगराला जाता येत नाही, त्यासाठी ही यात्रा प्रत्येकाच्या दारोदारी, प्रत्येकाच्या घरी येत आहे. तर ह्या आई रेणुका माता डोंगर सोडून तुमच्या भेटीसाठी खाली येत आहे, तर प्रत्येकाने त्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि देवीच्या पादुका, चरण पादुका, कुंभ कलश, आणखी देवीचे मानाचे वस्त्र या सगळ्यांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. जे कोण चुकले माकलेले आहेत आई त्यांना सगळ्यांना माफ करून आपल्या पदराशी घ्यायला आता तुमच्या दारी येत आहे. तर सगळ्यांनी आईचं उद्घोषात स्वागत करावं, आईचं मान सन्मान करावा, आईचं दर्शन घ्यावं आणि ह्या यात्रेचं मार्गक्रमण
थांबा थांबा हा बोला.
वीस बारा दोन हजार चोवीस रोजी या यात्रेचं उद्घाटन समारंभ भवानी मंडप येथे होणार आहे आणि त्याचं मार्गक्रमण सर्वसाधारणपणे लक्षतीर्थ वसाहत, वारे वसाहत, राजारामपुरी, सदर बाजार, कनाननगर, रमणमळा आणि वास्तव्याला ही कसबा बावडामध्ये पालखी स्थिरावणार.
लोकांना आव्हान करा, लोकांना एक आव्हान करा.
आणि ह्या यात्रेमध्ये प्रचंड लोकांनी उत्साहामध्ये लोकांनी यात्रेचं स्वागत करावं, रथयात्रेचं दर्शन घ्यावं. रथयात्रेला लोकांनी उत्साहामध्ये स्वागत करून आईला फुलं फुलांच्या पायघड्या घालून आईचं स्वागत करावं. लोकांनी उत्साहपूर्त पूर्वक इथे यावं, एवढे मी सगळ्यांना आवाहन करतो.
Good.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.